शेवगाव तालुक्यातील टाकळी गावात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. शेवगाव तालुका व शहर टाकळी येथे मोरया प्रतिष्ठान या गणेश मंडळाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर दिनांक 4 रोजी सकाळी 9 वाजता सुरू झाले आणि दुपारी 3 वाजेपर्यंत संपन्न झाले. या शिबिराच्या उद्घाटनावेळी डॉक्टर विकास बेडके पाटील तसेच अर्पण ब्लड बँक अहिल्यानगर येथील डॉक्टर भाग्यश्री पवार, प्रिया पवार, सुषमा वैद्य हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी गावातील मान्यवरांमध्ये ग्रामपंचायत सदस्य Rajendra Kakade, society vice chairman Santosh Shete, ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब गर्जे, मंडळ अधिकारी दहिफळे मॅडम, तलाठी अक्षय भोकरे, सुभाष बरबडे, देवीदास कदम, संजय जाधव, सचिन मडके, विलास काकडे, किशोर कावले, राजेंद्र बोरुडे आदींचा सहभाग होता. गावातील कार्यकर्ते आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत शिबिर यशस्वी केले. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.